व्हायरल झालेला आहे, काय सांगा?
नाही, असं आहे की कृष्णा खोपडेंनी आमच्या विधान परिषदेचे आमदार अभिजित वंजारींना दिलेली धमकी, त्या संदर्भातले व्हिडिओ आता आमच्याकडे आहे, त्याचा रेकॉर्ड आमच्याकडे आहे. मुळात दोन हजार वीसपासून एकवीसला त्या विभागातील त्या विभागात जनसंपर्क कार्यालयाचा बोर्ड अभिजितजी वंजारी यांनी लावलेला होता. हे चार वर्ष झोपले होते का? आत्ता जाग कशी आली? आणि विधान परिषदेच्या आमदारांना, ते सहा जिल्ह्याचे आमदार आहेत पूर्व विदर्भातील, सहा जिल्ह्यातील मतदारांना त्यांना निवडून दिलेलं आहे, त्यामुळे ते कार्यालय जनसंपर्क कार्यालय म्हणून त्या ठिकाणी उघडू शकत नाही. आणि खोपडे जर या पद्धतीनं धमकी देत असतील तर आम्ही काय गा बांगड्या भरल्या आहेत काय? ज्या पद्धतीनं ते बोलतायत, हात लावून बघा, मग दिसेल तुम्हाला तुमचे काय कर्तृत्व आणि किती मस्ती आहे ती. पण या पद्धतीनं धमकी देणं, बघून घेऊन मारायची, हे कुठल्या लोकशाहीमध्ये बसतं? ही हुकुमशाही आणि दादागिरी आणि गुंडगिरीचा धाक आम्हाला दाखवता काय? लोकशाहीमध्ये ते आमदार आहेत, चार वर्षापासून तो बोर्ड आहे आणि चार वर्षापासून विधान परिषदेच्या आमदाराला मी चंद्रपुरामध्ये कार्यालय उघडलं होतं, माझ्या नावाचा बोर्ड होता, आमदार वडेट्टीवार यांचं जनसंपर्क कार्यालय. हे आम्हाला या यांच्या उपकारामुळे आम्ही आलो, हे झालो काय? यांच्या माणसाची जिरवून ते आमदार झालेत आणि त्यांना त्यांच्या मतदारसंघामधले ते रहिवासी आहेत, तिथून ते निवडणूक लढलेले आहेत, आत्ता विधान परिषदेचे आमदार आहेत. त्यामुळे जनसंपर्कासाठी सहा जिल्ह्यातील लोकांसाठी ते कार्यालय खोलणं एवढं काय घाबरतात खोपडे? आणि यांच्या खोपडीमध्ये एवढं काय जातं आग असं बोलायला? आणि म्हणून त्यांना आमचं सांगणं आहे, अशा प्रकारची धमकी देणं बंद करा, नाही तर जशाला तसं उत्तर आम्ही देऊ.
भाऊ, काल त्यांनी पोलीस आयुक्तांची भेट घेतली आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी आयुक्तांना केली.
मग आमच्या कार्यालयावर जाऊन आलेत, चालून आलेत, तर पोलीस आम्ही आम्ही करू मागणी, त्यांच्यावरही कारवाई करा. पहिले कोण केलेत? आमच्या बोर्डाला काळं कोणी फोसलं? आमच्या कार्यालयावर यांच्या अभिजितच्या कोणी धावून आलेत? हे सगळं आहेच ना आमच्याकडे पुरावे.
हो, एक हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा जी आर जो काढले.